नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. माझे अनुभव या आपल्या youtube चॅनेलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रो, महाराष्ट्रामध्ये महाबळेश्वर तालुक्यातील भिलार हे गाव इतिहासामध्ये प्रसिद्ध झाले ते म्हणजे पुस्तकांचं गाव म्हणून. महाराष्ट्रातच नव्हे तर अख्ख्या भारतभरात भिलार हे गाव पुस्तकांचं गाव म्हणून ओळखलं जातं. तर ते कसं आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आणि आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर. भिलार हे निसर्गसंपन्न गाव पाचगणीपासून 8 किलोमीटर अंतरावर तर महाबळेश्वरपासून 17 किलोमीटर अंतरावर वसलेले आहे. satara, पुणे, मुंबई या शहरांपासून रस्ते, रेल्वे आणि हवाई मार्गाने येथे सहज येता येते. या संपूर्ण प्रकल्पाची माहिती आपणाला कृषी कांचन या खतांच्या दुकानाच्या वरील मजल्यावर असलेल्या प्रकल्प कार्यालयात मिळते. येथे उपक्रमाची विस्तृत माहिती दिली जाते.
महाराष्ट्रात उभारलेलं पुस्तकांचं गाव म्हणजे वाचनप्रेमींसाठी जणू पर्वणीच. निसर्गाच्या सानिध्यात आपल्या आवडत्या लेखकाच्या पुस्तकाचं रसग्रहण करणं यासारखा आनंद विरळाच. ही सुरुवात आहे नवसंकल्पनेची, ही सुरुवात आहे नवउन्मेषाची. पुस्तकांचं गाव ही नाविन्यपूर्ण संकल्पना मांडली ती महाराष्ट्राचे मराठी भाषा मंत्री माननीय श्री विनोदजी तावडे यांनी. इंग्लंडमधील हेल ऑन वे च्या धर्तीवर पुस्तकांचं गाव या प्रकल्पाची संकल्पना आधारित आहे. आपल्याकडेही वाचनप्रेमींसाठी अशा प्रकारची व्यवस्था असावी या विचारातून हा प्रकल्प पूर्णत्वास आला. महाबळेश्वर जवळील भिलार या गावाची या उपक्रमासाठी निवड करण्यात आली. त्यामागेही काही कारणं आहेत. एक तर विविध ठिकाणांहून अधिकाधिक वाचकांना पुस्तकांच्या गावात सहज पोचता यावं हा त्यामागील मुख्य उद्देश आहे.
भारतातील पहिले आणि जगातील दुसरे पुस्तकाचे गाव म्हणून भिलार प्रसिद्ध आहे.
आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने या संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचा प्रत्यय भिलार गावात असलेल्या या अनोख्या उपक्रमाला भेट दिल्यानंतर आल्याशिवाय राहत नाही. भिलार गावातील उत्साही ग्रामस्थांनी विना मोबदला हा उपक्रम आपल्या घरात, रेस्टॉरंट, मंदिरे, होमस्टेज यामध्ये राबवला आहे. वाचन संस्कृती वाढवणे आणि वाचन चळवळ संपूर्ण महाराष्ट्रभर निर्माण करण्यास भिलार ग्रामस्थांचा हा स्तुत्य उपक्रम हातभार लावत आहे. या प्रत्येक स्थळावर पुस्तक वाचत बसण्याची सोय केलेली आहे. या ठिकाणी असलेली पुस्तके आपण वाचू शकतो, आपला अभिप्राय नोंदवू शकतो. काही हॉटेलमध्ये बसूनही आपण साहित्यकृतींचा आनंद घेऊ शकतो. काही ठिकाणी होमस्टेची सोय असून आपण येथे आपल्या इच्छेनुसार ऑर्डर करून योग्य मोबदला देऊन जेवणही करू शकतो आणि राहूही शकतो. महाबळेश्वरसारख्या जगप्रसिद्ध पर्यटन स्थळाशेजारी असल्याने पर्यटक येथे तिन्ही ऋतूमध्ये येऊ शकतात. येथे साहित्य प्रकारानुसार 35 स्थळांची निवड केली आहे. या प्रत्येक ठिकाणी आपणाला वेगळ्या साहित्य प्रकारानुसार पुस्तकांचा खजिना मिळतो. यामध्ये कृषी, इतिहास, स्त्री चळवळ, कादंबरी, बालसाहित्य असे अनेक साहित्य प्रकार हाताळता येतात. स्ट्रॉबेरीचे आगर असलेल्या भिलार या गावात हा अनोखा प्रकल्प सुरू झाल्याने भिलारची महाराष्ट्रात एक नवी ओळख निर्माण झाली आहे. महाराष्ट्र शासनाच्या राज्य मराठी विकास संस्थेच्या वतीने पुस्तकांचे गाव हा प्रकल्प राबवण्यात येत आहे. जगातील पहिले पुस्तकाचे गाव हा मान इंग्लंड देशातील हे ऑन वे या गावाला मिळाला असून भिलार हे आशिया खंडातील पहिले आणि जगातील दुसरे पुस्तकाचे गाव ठरले आहे. 4 मे 2017 रोजी या उपक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. ही संकल्पना तत्कालीन सांस्कृतिक कार्यमंत्री आणि मराठी भाषा मंत्री श्री विनोद तावडे यांची होती.
या उपक्रमासाठी गावातील 25 ठिकाणेही कलात्मकरित्या सजवलेली होती. ती 18 विविध शैलींमध्ये विभागलेली होती. येथे असणारी पुस्तके ही प्रामुख्याने मराठी भाषेत होती. तथापि पुढे इंग्रजी, गुजराती आणि हिंदी या भाषेतील पुस्तके जोडण्याची योजना आहे. तर मित्रांनो, तुम्ही कधी येताय हे भारतातील पहिले पुस्तकाचे गाव पाहायला आणि हा प्रकल्प अभ्यासायला? हा video कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, video शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूयात असाच एखादा नवीन आणि माहितीपूर्ण video घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.